छत्रपती संभाजी नगरमध्ये आरएसएसच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीकडून महाजनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर देखील वंचितकडून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी आरएसएस कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आरएसएस विरोधात मोठी घोषणाबाजी करण्यात आली. अशाच बातम्याच्या अपडेटसाठी बघत रहा व लाईक करा आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह या न्यूज चॅनेलला.